इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेची मुख्य जलवाहिनी बदलण्याचं काम रखडलं असून रस्ते पॅचवर्कचं काम निकृष्ट दर्जाचं होतंय. शहरात अतिक्रमण वाढत असून उद्यानांची दुरवस्था झाली आहे. यासह सुळकूड पाणी योजनेच्या सद्यस्थितीचा मुद्दा उपस्थित करत आज महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी इचलकरंजी महापालिका प्रशासनाला धारेवर धरलं.
इचलकरंजीतील महाविकास आघाडीनं शहरातील विविध नागरी समस्यांसह प्रलंबित कामांची माहिती देण्यासाठी बैठक बोलावण्याची मागणी महापालिकेकडे केली होती. या पार्श्वभूमीवर आज उपायुक्त सोमनाथ आढावे यांच्या उपस्थितीत महापालिकेत बैठक झाली. यावेळी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेची मुख्य जलवाहिनी बदलण्याच्या तिसऱ्या टप्प्यातील काम रखडल्याचं निदर्शनास आणून देत जाब विचारला. मक्तेदारानं 30 जूनपर्यंत काम पूर्ण केलं नाही तर दंडात्मक कारवाई करणार असल्याचं प्रशासनानं यावेळी स्पष्ट केलं. शहरात ठिकठिकाणी सुरू असलेलं रस्ते पॅचवर्कचं काम निकृष्ट आहे. बंद घंटागाड्या, उद्यानातील खेळण्यांची दुरवस्था, वाढतं अतिक्रमण याबाबतही प्रशासनाला प्रश्न विचारण्यात आले. इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सुळकूड दूधगंगा योजना मंजूर झाली आहे, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. याबाबत विचारलं असता जिल्हाधिकारी 25 मे पर्यंत शासनाला अहवाल देणार आहेत. त्यांनी मुदतीत अहवाल दिला नाही तर जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी झालेल्या चर्चेत शशांक बावस्कर, मदन कारंडे, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, महेश बोहरा, बाबासाहेब कोतवाल, सदा मलाबादे, सुहास जांभळे सहभागी झाले होते. बैठकीला जल अभियंता सुभाष देशपांडे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह प्रधान माळी, राजू अलासे, मंगेश कांबुरे, युवराज शिंगाडे, शिवाजी शिंदे, नंदा साळुंखे, बिस्मिल्ला गैबान उपस्थित होते.